ते बघा, ना अंड वापरलंय ना गूळ वापरलाय. परफेक्ट असा chocolate plum cake Christmas special कसा केलाय त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा ना आपल्याला इथं साखर घेतली आणि ही साखर बघा 250 ग्रॅम साखर घेतली आहे मी. आणि साखर पूर्ण आपल्याला अशी पसरून घ्यायची आहे. आपल्याला ना याचं कॅरमल बनवून घ्यायचंय. तर हे बघा, साखर आहे ना हळूहळू वितळायला लागली आहे. आणि कॅरमल बनवत असताना आहे ना गॅसची फ्लेम अगदीच लो करायची आहे. फास्ट गॅसवर कॅरमल करायचं नाही, नाहीतर मग ते कॅरमलचा आहे ना वास येतो, अगदी करपट करपट वास येतो. त्यासाठी आहे ना कॅरमल शक्यतो अगदी एकदम लो करायची गॅसची फ्लेम आणि मग करायचं. आणि सतत असं हलवत जरी राहिलं ना तरी अगदी व्यवस्थित असं कॅरमल होतं, किंवा न हलवता तुम्ही ठेवलं ना तरीही चालतं, कसंही करू शकता. ते बघा, साखर आहे ना पूर्ण अशी मेल्ट झालेली आहे आणि कलर बघू शकताय अगदी सुरेख असा कलर आलेला आहे. आणि साखर आहे ना पूर्ण अशी पसरून ठेवली ना तर अगदी एकसारख्या रंगावर मेल्ट होती. आता यामध्ये ना आपल्याला पुढचं जे साहित्य घालायचं आहे ना ते बघूया. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि यामध्ये ना आपल्याला पाणी घालून घ्यायचंय आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. ते बघा व्यवस्थित असं कॅरमल झालं. तर हे साईडला ठेवूया. आता इथं काही ड्रायफ्रुट्स घेतले, तर इथं काजू घेतलाय, बदाम घेतलाय, इथं अक्रोड घेतलाय, टुटी फ्रुटी घेतली, काळे मनुके आणि आपले रेग्युलर मनुके. तर तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ना ते सुद्धा घेऊ शकता. असं काही नाही की जे इतर केकमध्ये असतात तेच घेतले पाहिजेत, जे आपल्याकडे अवेलेबल असतात ते घेतले तरी चालतात. आणि तसाही आपल्याला अगदी सोप्यात सोपा हा प्लम केक करायचा आहे. तर आता हे ड्रायफ्रुट्स आहेत ना आपल्याला ते यामध्ये घालून घ्यायचे आणि एक आहे ना 15-20 मिनिटं आपल्याला हे असे सोक करायला ठेवायचे. आता ड्रायफ्रुट्स तर सोक होत आहेत तोवर आपण पुढची तयारी काय करायची ती बघूया. आता इथं ना हे बटर घेतलंय मी, तर तुम्ही आहे ना बटर ऐवजी तूप सुद्धा घालू शकता किंवा तेल सुद्धा वापरू शकता. ते बघा, आता यामध्ये ना आपल्याला दूध घालून घ्यायचंय. तर हे ना अर्धा कप बटर होतं आणि अर्धा कप दूध होतं. आणि दोन्हीचं मेजरमेंट जर म्हणाल ना तर अगदी एकसारखं मेजरमेंट आहे, काही कमी जास्त नाहीये आणि अगदी सोप्या सोप्या पद्धतीने बनवतोय आपण इथं. आणि चमच्याने किंवा असं हँड ब्लेंडरने तुम्ही हे चांगलं हलवून घ्यायचंय, थोडंसं मिक्स करून घ्यायचंय. बटर आहे ना ह्या दुधामध्ये चांगलं असं मिक्स झालं पाहिजे.
आणि दूध म्हणाल ना तर रूम टेम्परेचरवरचं दूध घेतलंय मी, अगदीच थंड नाही आणि अगदीच गरम सुद्धा घ्यायचं नाहीये. ते बघा चांगलं असं कंबाईन करून घेतले दूध आणि बटर. आता यामध्ये पुढचे साहित्य घालूया. आता इथं एक छोटा कप मैदा घेतलाय मी. यामध्येच आपल्याला 0.75 कप आहे ना बारीक रवा घेतलाय, तर तुम्ही आहे ना गव्हाचं पीठ सुद्धा वापरू शकता. इथं 2 चमचे कोको पावडर घेतलेली मी. आता यामध्ये वापरायचे अगदी किंचितसं मीठ, इथं 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा. आता हे सुके जिन्नस आपल्याला व्यवस्थित असे चाळून घ्यायचे. यामध्ये घालूया 2 ते 3 ड्रॉप व्हॅनिला एसेन्स. तर तुम्ही व्हॅनिला एसेन्स ऐवजी आहे ना वेलची पूड सुद्धा घालू शकता, पण व्हॅनिला एसेन्स घातला ना तर अगदी क्रिसमसचा जसा केक मिळतो ना सेम तसाच लागतो. आता हे चांगलं असं कंबाईन करून घेऊया. आता यामध्ये ना आपल्याला जे आपण सिरप करून ठेवलं होतं ना ते घालून घ्यायचंय. आणि हे चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. वास म्हणाल ना तर खरंच खूप छान सुटतो या केकचा. ते बघा अगदी परफेक्ट असं आपलं मेजरमेंट व्यवस्थित असलं ना तर केक अगदीच सुंदर होतो. तर केक आपला आहे ना, केकचं बॅटर तर रेडी झालंय. आता इथं आहे ना केकची टीम आहे ना मी ग्रीस करून घेतली आणि यामध्ये ना आपल्याला हे बॅटर काढून घ्यायचंय. सगळं व्यवस्थित काढून घ्यायचंय.
चांगलं असं स्प्रेड करून घ्यायचं, म्हणजे सगळ्या साईडला व्यवस्थित असा केक फुगला जातो. एकीकडे जाड आणि एकीकडे असा पातळ होत नाही. आता यामध्ये ना आपण काही ड्रायफ्रुट्स घालून घेऊया. थोडेसे काजू, दिसायलाच सुंदर दिसतो आणि मुलांना आहे ना क्रिसमस केक म्हटला ना की थोडासा वेगळाच आनंद असतो बघा त्यांचा. आता यामध्ये ना तुटी फ्रुटी घालून घेऊया. तर बाहेर बघा बाजारामध्ये चेरीज मिळतात, तर त्या चेरीज सुद्धा तुम्ही घालू शकता. आणि कसं होतं ना, ऐन वेळेला ना चेरी सुद्धा मिळत नाहीत, तर त्यासाठी ना तुम्ही असे तुटी फ्रुटी सुद्धा घालू शकता. आता हे ना आपल्याला एकदा असं टॅप करून घ्यायचं, कारण आपण बेकिंग पावडर बेकिंग सोडा घातलाय ना त्यामुळं काय होतं ना एअर बबल्स निर्माण होतात आणि ते बाहेर पडतात, त्यामुळे ना केक अगदी व्यवस्थित असा फुगला जातो. आता इथं मी पहिल्यांदाच आहे ना कढई ना प्रीहीट करायला ठेवली होती, तर त्यामध्ये ना आपल्याला हा केक व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे. कढई गरम असते त्यामुळे भाजू शकतं, त्यावर आहे ना झाकण ठेवायचंय आणि आहे ना 40 ते 45 मिनिटं हा केक आपल्याला व्यवस्थित असा बेक करून घ्यायचा आहे. आणि मग कसा झालाय हा केक आपण चेक करूया. ते बघा बरोबर 40 मिनिटं झालेत, आपण आता चेक करूया. ते बघा व्यवस्थित असा फुगलाय, तर आपण पहिल्यांदा मधून चेक करूया. ते बघा टूथपिकची कांडी आहे ना अगदी क्लीन अशी निघतीये. इथून सुद्धा चेक करूया कडेनी. ते बघा व्यवस्थित असा 40 मिनिटात बेक झालाय. आता गॅस बंद करायचा आणि एक 5 मिनिटं आपल्याला यामध्ये थंड करून घ्यायचा आहे. ते बघा पूर्णपणे थंड करून घेतलाय आणि आपण आहे ना आता याला डिमोल्ड करून घेऊया. एजस याच्या लूज करून घ्यायच्या. आणि हे बघा जर केक तुमचा व्यवस्थित बेक झाला ना तर तो आपोआप सुटत जातो बघा. आणि याच्या एजेस आहेत ना त्या सुद्धा व्यवस्थित अशा लूज झाल्यात. आता आपण याला डिमोल्ड करून घेऊया. असा टॅप करून घ्यायचा, तर टर्न करून घेऊया. ते बघा जाळी किती सुरेख अशी पडलेली आहे. तर जाळीवरूनच कळतो की आपला हा केक अगदी स्पॉन्ज असा झालेला आहे, परफेक्ट असा झालेला आहे. तर आपण याला कट करून बघूया.
ते बघा, जाळी अगदी सुरेख अशी पडलेली आहे. ते बघा, जाळी अगदी सुरेख अशी पडलेली आहे. खूप स्पॉन्ज असा झालेला आहे आणि बघता क्षणी खावासा वाटेल इतका सुरेख झालेला आहे. तर या क्रिसमसला असा लुसलुशीत आणि अगदीच जाळी असलेला केक एकदा करून बघा आणि आवडला तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. खरंच खूपच सुंदर झालेलं आहे आणि जास्त मेहनत न घेता झटपट. चला तर मग भेटूया क्रिसमस स्पेशल अशाच खमंग आणि चटपटीत खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.